वीर जवानांनी देशाचे रक्षण तर केले पण त्याच भारतात आज महिला सुरक्षित आहेत का आपल्या आया बहिणी मुलींच्या लुटणाऱ्या अब्रूचे रक्षण आता कोण करणार आता आठवतात ते फक्त आणि फक्त छत्रपती शिवाजी महाराज ऐकताना थोडं खटकेल ऐकताना थोडं खटकेल वाटेल हे राज्यात चाललंय काय पण दुर्दैवाने इथे नाही सुरक्षित कोणाची बहीण कोणाची माय आपल्याच मातीत चालताना आपल्याच मातीत चालताना स्वतःची माती होताना पाहाव लागत एकटाला तर नडता येईल पण झुंडी पुढे नमावच लागत चाले उपभोग तर घेतातच चाले उपभोग तर घेतातच नंतर जीवानिशी मारतात शिक्षा व्हायचं लांब शिक्षा व्हायचं लांब फक्त कॅन्डल मार्च चालतात अत्याचार होतो दहा मिनिटात अत्याचार होतो दहा मिनिटात नंतर दहा वर्ष न्यायाची वाट पाहावं लागत न्यायाच्या प्रत्येक टप्प्यावर पुन्हा तेच तेच सांगावं लागत शिवराज्याचे फक्त धडे वाचले आम्ही शिवराज्याचे फक्त धडे वाचले त्यातून धडा तर आम्ही काही घेतलाच नाही शिवशाहीचा विचार चांगला पण लोकशाहीला पेललाच नाही वाईट वाटत महाराज वाईट वाटत महाराज अहो पण नुसतच वाईट वाटत पेपर मधल्या बातम्या वाचून फक्त पाणी डोळ्यामध्ये दाटत महाराज आज पुन्हा तुमचा अवतार बायकांना हवाय तिथल्या तिथे फैसला देईल असा शासक आम्हाला हवाय शासक आम्हाला अप्रतिम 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 सुंदर तुम्ही पाहत आहात विस्टा न्यूज मराठी